शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. तर आपण नवीन एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय. महावीर यांच्या डेअरी फार्मवर आपण आहे, जिल्हा हरियाणा. तर इथं शेतकरी आहेत, ते आहेत सोलापूरचे. तर इथं म्हशी घ्यायसाठी आले होते, नवीनच आले. त्यांचा कसा अनुभव आहे, सध्या काय रेट त्यांना म्हशी भेटले ते बघूया. हा व्हिडिओ आपण 2024 ऑगस्टमध्ये बनवतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन व्यवसायामध्ये ज्या म्हशी खरेदी करायच्या असतात त्याच्याविषयी माहिती भेटेल. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
मी गुरुशांतप्पा मगी, दुधनी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र.
ओके, ह्यांचा संपर्क कसा भेटला?
तर यूट्यूब आपल्या Great Maharashtra या चॅनलवरून आम्ही सर्च केले की अनेक एजंटमधून की हा माणूस म्हणजे हे जरा विश्वासू आहेत, हे पटल्यानंतर मग आम्ही यांच्याकडे आलो.
हम्म, हम्म, हम्म. बरं, इथं कधी आलाय?
मी बुधवारी आलो इकडे.
किती दिवस झाला मग आता टोटल? किती दिवस?
हां, आता बुधवारपासून आहे बघा, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, एक पाच दिवस झाले येऊन.
3-4 5 दिवस झाले.
हो.
टोटल किती खरेदी केल्या?
टोटल आता 9 + 1 म्हणजे 9 म्हशी आणि एक रेडा.
हम्म.
आता अजून एक घ्यायचा विचार आहे, तर उद्यापर्यंत ते पूर्ण करू आम्ही घेऊन कोटा.
ओके.
हां, 10 + 1.
आता तुम्ही ह्या सगळ्या म्हशी सिलेक्ट करताना ह्यांच्यासोबत कसं कसं घेतलं, काय झालं?
हां, आम्ही आलो, आल्यानंतर मग पहिल्या दिवशी त्यांनी आम्हाला फिरवलं इथं, जेवढे गोठे आहेत त्यांच्याकडे फिरवलं.
हम्म,
मग तिथं जेवढे काही पसंत पडले त्यातून आम्ही निवडले.
हम्म,
त्यातून एकच मिळाला पहिल्या दिवशी. मग आम्ही दुपारी जेवण वगैरे उरकून मग आम्ही गाव खेड्यांमध्ये गेलो.
हम्म,
मग महावीर शेटने आम्हाला घेऊन गेले तिकडे.
हम्म,
मग सर्व शेतकऱ्यांकडं जाऊन, स्वतः जाऊन आम्ही तिथं सर्च करून मग त्यातले जे चांगले वाटले, आम्ही ज्या म्हशीकडं आम्ही बोट करून दाखवलं तीच म्हैस त्यांनी आम्हाला सौदा करून दिला आणि व्यवस्थित सौदा करून दिला.
हम्म. काय किमतीने घेतल्या मग म्हशी?
ते 1 लाख
हम्म,
18पासून 1,44,000पर्यंत अशा प्रत्येक वेगवेगळ्या रेंजमध्ये आम्ही घेतलं.
हम्म. 1 लाखाच्या वरूनच तुम्ही घेतल्या.
हो हो हो.
हम्म. आता तुम्ही यांचा संपर्क ज्यावेळेस केला त्यावेळेस कधीपासून केला होता आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं की आता, कारण तुम्ही नवीनच आला होता?
नाही, आम्ही एक मे महिन्यामध्ये आम्ही संपर्क केला होता.
हम्म,
तर मे महिन्यामध्ये नैन साहेबांनी सांगितलं की आहेत आता नॉर्मल आहेत या म्हणले होते, परंतु माझ्या काही अडचणीमुळं मी येऊ शकलो नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा येण्याचं अनुकूल जेव्हा मला परिस्थिती निर्माण झाली तेव्हा मी आलो, मी त्यांना फोन लावला तर म्हणले नॉर्मल आहे ते या रेट.
हां, हम्म. बरं, यामध्ये तुम्ही टोटल ह्यांच्याकडून 11 जनावरं घेतलीत, त्यामधले काय काय घेतलं?
हो.
म्हणजे रेड्या किती, म्हशी कशी, काय काय घेतलं?
हां, एक रेडा आहे आणि 9 म्हशी आहेत, अजून एक म्हशी घ्यायची आहे, म्हणजे 10 म्हशी आणि एक रेडा असं आमचं प्लॅनिंग आहे.
हम्म. असं तुम्ही
त्यानुसार आम्ही 99% पूर्ण केला आहे आता कोटा.
हम्म. आता तुम्ही तिकडं ज्यावेळेस म्हशी इकडून येणार तर तिथं काय काय तयारी केली, पूर्वतयारी काय काय केली?
हां, तिथं गोटा ऑलरेडी आहे, 3 वर्षापासून माझा गोटा आहे.
हम्म,
तर गाई आहेत, देशी गाई माझे.
हम्म,
आता त्याच्याबरोबरीनं हे आता म्हशी मी नव्यानं घेऊन जाणार आहे.
हम्म,
पत्रा शेड तयार आहे, सगळं व्यवस्थित आहे, बाकी काय नाही.
हम्म.
आता चारा लावलेला आहे, चारा व्यवस्थापन केलेलं आहे ऑलरेडी 3 महिने अगोदर मी लावलो. महावीर साहेबांशी मी संपर्क करून मग त्यांनी सल्ला दिला की तुम्ही अगोदर जे आहे चारा व्यवस्थापन आत्ताच लावून घ्या, मग एक 3 महिन्यानंतर ते येईल, मग त्याच्यानंतर आमच्याकडे या म्हणले.
हां,
मग त्यानुसार मी 3 महिन्यापूर्वी लावणी केली ती, मग ते सगळं आत्ता पूर्णत्वाला आलेलं आहे.
बरं, हां,
आत्ता इथून म्हशी गेल्या की ते कापणी चालू करणार आहे आम्ही.
ओके. <clears throat> आता तुम्ही इथं आल्यानंतर एकटा चालताय का अजून कोण आणलं दुसरं?
नाही, मी एकटा चालू. हो.
आता इथं आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
हां, मी पहिल्यांदाच आलो, पहिल्यांदाच त्यांना पाहिलं, फक्त यूट्यूबमध्ये पाहिलं होतं तुम्हाला आणि महावीर शेठना.
हां, बरोबर. हां, हां, हां.
तर पहिल्यांदाच मग त्यांची भेट झाली, मग तुमची पण भेट झाली.
हम्म, हम्म, हम्म,
हां, मग इथं आल्यानंतर मी पहिल्यांदाच त्यांना भेटलो.
हम्म,
मग हा माणूस आता यूट्यूबमध्ये असं दिसलेलं आहे, परंतु आता प्रत्यक्षात त्यांचं वागणं कसं असेल याचा आम्हाला होता जरा मनामध्ये किंतु परंतु होता.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तरीसुद्धा जसं जसं त्यांनी पहिल्या दिवसापासून म्हशी मिळवून देऊ लागले तर माणूस ते सगळं काही विसरून रिलॅक्स झाला माणूस.
व्यवहाराला कसं वाटतं?
व्यवहार खूप चांगला आहे त्यांचा आणि आम्ही जे सांगतो त्याच म्हशी त्यांनी आम्ही निवडलेले म्हशी त्याच्यावरच त्यांनी बोलणी केली आणि बोलणी ते अमुक अमुक इथंपर्यंत होईल असा एक अंदाज आमचा असायचा, पण त्यापेक्षा एक 2-3 हजारापासून 5 हजारापर्यंत त्यांनी कमीमध्ये आम्हाला मिळवून दिले त्यांनी.
हम्म, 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 हम्म. ज्या म्हशी आहेत तिथं तुम्ही घेता ते सिलेक्ट केल्या, त्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला तिथं व्यवहार केला, त्यानंतर जो दूध तपासता ते दूध कुठं तपासता आणि कसं कसं दूध तपासणं म्हणजे नेमकं काय?
हो हो.
आता बरेच
हां, ते पासिंग म्हणतात त्याला.
बरोबर.
तर पहिलं पासिंग जर संध्याकाळी आम्ही गेलो असेल तर संध्याकाळी पासिंग म्हणजे दूध काढतात आमच्यासमोर.
हम्म,
ज्या टायमाला संध्याकाळी काढलेलं असते त्याच एक्झॅक्ट त्या टायमाला जर संध्याकाळी 6ला काढलं तर दुसऱ्या दिवशी 6ला करेक्ट आम्ही तिथं जायचो.
हम्म, हम्म, हम्म,
पहिल्या दिवशी जेवढं दूध निघालं आहे आणि आम्हाला जेवढं त्यांनी पासिंग सांगितलं होतं तेवढं दूध सायंकाळी आणि सकाळी परत दोन्ही टायमाला आम्ही ते तपासून बरोबर निघालं तर पास करतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर काही म्हशी तशा झाल्या पण म्हणजे नापास पण केले आम्ही.
ओके.
हां, आणि काही व्यवहार झाले.
हम्म,
व्यवहार झाल्यानंतर मग ते धार काढायला बसले महावीर शेठ स्वतः.
हम्म,
तर एक म्हैस अशी होती की ती गाभीण होती.
हम्म, हम्म.
ती गाभीण म्हैस आहे आपल्या रेंजमध्ये स्वस्तात आहे म्हणून आम्ही त्याची बोलणी केली.
सिलेक्ट केली. हम्म,
बोलणी केली, त्याचं रेट ठरवलं. मग महावीर शेठनी ते धारसाठी बसले त्यांनी.
हम्म,
मग आता बघितलं तर ती गाभीण होती, पण दोन सडामधून चीक निघालं, म्हणजे जे योग्य निघालं, आणि दोन याच्यामध्ये तयार दूध निघालं.
हम्म. हां हां हां.
मग ते महावीर शेठ म्हणले, काही बोलले नाहीत त्यांनी, चलो एक शब्द वापरले त्यांनी आणि आम्ही येऊन गाडीत बसलो.
ओके, हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ती म्हैस आम्ही रिजेक्ट केली.
Direct reject.
हो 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 हो, ते खूप हुशार आहेत ते.
तुम्हाला हम्म, हम्म.
ते हां हां हो, ते मास्टर आहेत या म्हशीच्या सिलेक्शनमध्ये, ते मास्टर आहेत.
सिलेक्शन त्यांचं जे आहे ते योग्य आहे म्हणून. हम्म, हम्म.
येस, हो, येस येस, हां.
तिथं आता तुम्हाला अनुभव आला. आता तुम्ही आधी म्हैस पालन मुरा तर केलंय का सुरुवात?
नाही नाही नाही, ही सुरुवातच आहे आमची. हां,
आता तुम्ही ह्या 10 म्हशीतून किती उत्पन्न कमवणार असं काय आहे का, हिशोब केलाय का?
आता आम्ही हिशोब प्लॅनिंग केल्याप्रकारे बघा, एक
हम्म,
60% खर्च जाऊन एक 40% वाचेल असं एक आमचं एक प्लॅनिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी ठरवलेलं खर्च जाऊन तसं आम्ही प्लॅनिंग केलं आहे.
बर बर. हम्म, हम्म.
आता बघावं आता काय प्रत्यक्षात फील्डवर गेल्यानंतर काय घडेल ते बघूयात आपण पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला आम्ही कळू.
बरोबर. पुढच्या हां, आता तुम्ही वाढवणार आहात का पुढं मग?
हां, आता कसं आहे, आता एक 10 म्हशी म्हणजे साधारण ते पिल्लांना पाजून एक आता 18 लिटरचे आहेत, 16 लिटरचे आहेत, 14 लिटरचे पण आहेत म्हणजे दिवसाकाठी.
हम्म, हम्म,
परंतु ते वासराला पाजून वगैरे ओव्हरऑल आम्हाला एक 100 लिटर दररोज सकाळ संध्याकाळ मिळून मिळेल अशी एक अपेक्षा आपण जर धरलं तर 100 लिटर दुधाचं जे आहे ते त्याची विल्हेवाट आम्ही आमचं नगर परिषद आहे गाव दुधनी, तर त्या नगर परिषदेच्या गावामध्ये एक उत्तम दूध, चांगलं A2 milk, जे देशी म्हशीचं जे दूध आहे ते दूध, शुद्ध दूध आम्ही गावात वाटण्याचा आमचा एक प्रयत्न राहील.
हम्म, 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 हम्म,
परंतु हे करता करता ह्या म्हशी एक 6 महिन्यापर्यंत एक कॉन्स्टंट राहतात दुधावर, तेवढ्याच म्हणजे जेवढं सुरुवात केली त्याच्यावर राहतात.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु नंतर त्यांचं दर 3-3 महिने 4-5 महिन्याला ते लिटर लिटर ते कमी, 2-2 लिटर कमी करत येतात.
कंटिन्यू तेवढ्या देत नाही.
हां, म्हणून मग ते जे काही आपण वरवा लावलेला असतो गावामध्ये तर त्या लोकांना पुरवठा कमी होतो.
हम्म,
मग एक 4 किंवा 5 महिन्यानंतर परत एकदा येऊन एक 5 म्हशी घ्यायचा विचार आहे.
हम्म, हम्म. घ्या ना.
म्हणजे दर 4 महिन्याला एक 5-5 घेतलं 100 लिटर म्हणजे हां स्थिर राहील.
हम्म. तुमचं बरोबर, 100 लिटरची सायकल फिरली.
हां, सायकल हां व्यवस्थित राहील आमची.
ओके. महावीर जी, अभी कैसे हो और कैसा चल रहा है?
नो सर जी, अच्छे सर जी। सर जी अभी अगस्त का महीना है, बारिश का मौसम है और सर जी ने भैंस ली है, 10 9 भैंस, एक पाड़ा तो हो गया, एक भैंस बाकी है और कल लेने वाले हैं।
हम्म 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 हम्म
जैसे एक भैंस तो बहुत ही अच्छी मिली है, कितनी अच्छी बताऊंगी, बहुत ही खुश है सर भी।
हम्म
1,22,500 की भैंस है, 16 लीटर दूध 2 टाइम मापा है उसका, तीसरी बार भी मापा है और 18-19 लीटर दूध निकालेगी और सेकंड टाइम है, नीचे फीमेल काफ है।
हम्म हम्म ओके, हाँ. हम्म हम्म
और सबसे बड़ी बात सिलेक्शन की होती है सर जी।
हम्म
एक गाभिन भैंस ली थी हमने, गाभिन भैंस के रेट हो गया था, फाइनल हो गया था।
हम्म
जब उसका आंचल चेक किया तो उसमें फॉल्ट लगा मुझे, और फॉल्ट का पता जो जिसको जानकारी है भैंसों की वही बता सकता है भैंस में फॉल्ट है, वैसे नहीं पता लगा किसी को भी।
हम्म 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 हम्म
मैंने वो आंचल चेक किया तो उसमें फॉल्ट लगा, वो कैंसिल कर दी थी और रियलिटी में फॉल्ट ही है उस भैंस में।
हम्म हम्म
कई बार सिलेक्शन पे बात ऐसी होती है सर जी, भैंस दिलवाने वाले बहुत है, लेकिन उसके बारे में जानकारी होनी चाहिए भैंस की, ये दूध निकालेगी नहीं निकालेगी, इसमें क्या कमी है, क्या बुराई है, क्या अच्छाई है।
हम्म हम्म
अगर अच्छा सिलेक्शन करके भैंस देंगे तो अच्छा दूध निकालेगी, अच्छा घोटा चलेगा। और सिलेक्शन करने में कमी हो गई तो कुछ नहीं आगे फिर।
हम्म ओके ओके.
सिलेक्शन पे सबसे बड़ा खेल है।
अभी <clears throat> rate में कितना डिफरेंस है?
अभी और पीछे वाले महीने में 15,000 का अंतर है सर जी।
15,000.
हाँ
हां, 15,000 कम कम हो गया.
सस्ता
कम है, कम है सर जी, अभी कम है। हाँ सस्ता मिल रहा है सर जी, सस्ता मिल रहा है।
सस्ता मिल रहा है. अभी अवेलेबल है क्या बफेलो?
अभी बहुत है, गांव खेड़े में बहुत भैंस मिल रही है, अभी जितना चाहो उतना भैंस मिलती है।
ओके.
पहले गाभिन भैंस ज़्यादा मिलती थी, दूध वाले कम मिलती है। अभी दूध वाले भैंस बहुत मिलती है, हर गांव खेड़े में बहुत भैंस मिलती है।
कतड़िया भी मिलती है क्या?
हाँ कटड़िया भी मिलती है, गाभिन भैंस भी मिलती है। गाभिन भैंस चाहिए 5 महीने, 4 महीने, 6 महीने, 7 महीने की, या फीमेल काफ चाहिए जैसे 2 साल की, 2.5 साल की, वो भी मिलती है सर जी।
हम्म. आता तुम्ही तिथं जे कामगाराचं काय नियोजन आहे?
और जैसे सर के लिए अभी लेबर की भी मैंने प्रोवाइड करवाना है इसका लेबर, हाँ
ओके ओके, म्हणजे
हां, हो, लेबरसाठी आम्ही शेटना सांगितलेलं आहे.
लेबर की भी सुविधा मिलती है। हाँ हाँ लेबर, हाँ लेबर प्रोवाइड करते हैं सर जी।
ओके, तो आप लेबर भी प्रोव्हाइड. ओके. साधारणपणे आता इथं म्हशी ज्या आहेत तुम्ही सिलेक्शन केलं, इथल्या भागात तुम्ही फिरून बघितलं की इथले लोकांची सांभाळण्याची पद्धत आणि आपल्याकडली, तर तसं त्यामध्ये तुम्हाला डिफरन्स काय वाटला?
नाही, आता कसं आहे, आता हे लोक या भागात एकदम उष्णता जास्त आहे, त्यामुळे त्यांनी घरी बांधतात, ते मोकळे काय सोडत नाही, तर घरी बांधतात आणि चारा घालायच्या टायमाला त्यांनी चारा घालतात आणि धार काढतात.
हम्म.
आणि बाकीच्या वेळी प्रत्येक ग्रामपंचायतला या सरकारने काय केलं आहे, प्रत्येक ग्रामपंचायतला एक एक तलाव त्यांनी बांधून दिला आहे. प्रत्येक गावाला एक गाव तिथं एक तलाव त्यांनी बांधलेला आहे या सरकारने.
हां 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 हां.
आणि ते प्रत्येक गावामध्ये एक त्यांनी सांड सोडलेला आहे म्हशीसाठी, म्हणजे सगळं फ्रीमध्ये त्यांचं हे सगळं काम होतं आहे.
हम्म हम्म हम्म. त्यांनी ब्रीडिंगसाठी जे स्पेशल काम केलेलं आहे.
हा, ह्या सरकारने केलेलं आहे, त्याबद्दल मी या हरियाणा सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो.
हम्म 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 हम्म
तर हे लोक दिवसभर म्हणजे धार काढल्यानंतर चारा खाल्ल्यानंतर त्यांनी तलावामध्ये सोडून देतात, मग ते संध्याकाळीच ते परत आणतात.
हम्म हं, हं, हं.
त्यामुळं तलावात वगैरे जे फिरता म्हणजे पोहतात त्याच्यामुळं त्यांचं व्यवस्थित त्यांचा व्यायाम होतो आहे.
हां, हां, हां. शरीराची हाल. हं,
व्यायाम झाल्यामुळं ते मनापासून अगदी हसत खेळत ते राहतात, त्यामुळे ते दूध जास्त करतात असं मला वाटतं आहे.
ओके, ओके. हां.
पण हे वातावरण आपल्याकडं ठेवण्यासाठी खूप काही आम्हालाही प्रयत्न करावा लागेल शेतकऱ्यांना.
हं,
बरोबरीनं आमचा महाराष्ट्र शासनानं सुद्धा त्याला साथ दिली तर हे काही अशक्य नाही आहे.
हं, हं. द्यायला पाहिजे. बरोबर.
हां,
तर लास्टचा काय सल्ला द्याल तुम्ही?
की मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही शेती नफ्यात न येता जे तोट्यात चाललेली आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी खचून न जाता आपण मोठ्या धैर्यानं या शेतीबरोबर तर शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण जर गाई, शेळी आणि म्हशी जर पाळलात तर तुम्हालाही हातभार लागेल.
हं, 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 हं,
आणि याच्याबरोबर शेतकऱ्यांना हे सांगितल्यानंतर महाराष्ट्र शासनाला सुद्धा माझं असं सांगणं आहे की आपलं भारताचं, महाराष्ट्राचं आणि भारताचं जे काही अर्थव्यवस्था आहे ते पूर्णतः शेतकऱ्यांच्या कष्टावर अवलंबून आहे.
हं, हं,
शेतकरी शेतमाल पिकवला तरच तो शेतमाल बाजार कमिटीला येऊन तिथं सेल होऊन तिथून परत रिटेलरकडं परत जाऊन तो परत ग्राहकला जाईपर्यंत किती जण एवढे या साखळीमध्ये जेवढ्या लोकांना रोजगार मिळाला तर तो सगळा रोजगार तो अन्नदाता शेतकरी देतो.
हं. हं, हं, हं. बरोबर.
त्यासाठी या शेतकऱ्यासाठी इथून हरियाणामधून नेण्यासाठी भारत सरकारला माझी विनंती आहे की इथून जिथं जिथं आपल्या महाराष्ट्रात डायरेक्ट रेल्वे आहेत त्या रेल्वे गाड्यांना ह्या म्हशी नेण्यासाठी एखादी दुसरी बोगी लावावी आणि ते सुरक्षितपणे आपल्या महाराष्ट्रात येतील.
हं, हं. बरोबर. हं. ओके. महाराष्ट्रात. हं,
कारण त्याला कारणही तसंच आहे, तर 6-7 दिवसांचा हा प्रवास महाराष्ट्रात लागतो कानाकोपऱ्यात ह्या म्हशी पोचायला.
हं. मशीन. हं,
तर त्याच्यामध्ये अनेक जे वासरं असतात ते पाय देऊन वगैरे ते मारले मेले जातात.
हं, हं. गाडीमध्ये. हं.
त्यामुळं जर रेल्वेची जर सोय केली भारत सरकारने तर हे सगळं तोटा जे शेतकऱ्याचं होतं आहे तो वाचेल.
आणि
आणि महाराष्ट्रामध्ये शासनाने सुद्धा या शेतकऱ्यांचं जे काही अडीअडचणी असतात ते त्यांनी सोडवावं. प्रथमतः त्यांनी शेतकऱ्यांचे जर अडीअडचणी सोडवले, शेतकऱ्यांना जर त्यांनी समर्थपणे साथ दिली, बळ दिला त्यांना, तर हा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं,
या माणसाला जर उचलून ठेवलं तर आपला महाराष्ट्र आणि पर्यायानं भारत देश हा जे काही आर्थिक स्तरावर पहिल्या क्रमांकावर जाण्यासाठी सगळे जण सर्वच
हं, हं, हं. शेतकरी वर्ग.
शेतकरी वर्ग आणि सगळेच सरकार, सर्व राज्याचे सरकार प्रयत्न करत आहेत, त्याला नक्कीच एक चालना आणि बळ मिळेल अशी मला खात्री आहे.
त्याच्यासोबत जेवढे बरोबर आहे. जो शेतकरी आहे तो रील स्टार नाही, तो रिअल स्टार आहे. कारण तो शेतकरी आहे, त्याच्यामुळं सगळ्यांच्या सकाळच्या चहाचं दूध आहे त्यांचं, ते शेतकऱ्यामुळंच आहे.
येस येस, खरं आहे, खरं आहे.
ते काय कुठल्या कंपनीत तयार होत नाही.
नाही नाही,
तर महावीरजी, अभी आज लोडिंग है क्या कोई?
आज लोडिंग है सर जी, आज ये नांदेड़ के सर है, इनका लोडिंग है और साहब की कल लोडिंग है।
अभी क्या सलाह देंगे लास्ट का?
अभी सलाह यही देता हूँ सर जी, शेतकरी बंधुओं, और पशुपालन और खेती दोनों मिलजुल के धंधा है। अगर हम खेती के साथ पशुपालन करते हैं सक्सेस रहते हैं। हमारे हरियाणा के किसान इसी बात से सक्सेस है कि वो कृषि और पशुपालन दोनों एक मिक्स करते हैं। पशुओं को हरा चारा खेत से मिलता है और पशुओं का दूध बिक्री से अपना काम चलता है और जो गोबर है वो खाद के काम आता है।
ओके, बरोबर. तो अभी बफेलो मिलेगी?
हाँ, बहुत ज़्यादा बुफालो मिले, जितना चाहोगे उतना बुफालो मिलेगा और अच्छे मिल्किंग भी बुफालो मिलेंगे, क्योंकि अच्छा सिलेक्शन करके देंगे, अच्छा मिल्किंग निकालेंगे, अच्छा गोटा चलेगा और अच्छे बच्चे तैयार हो गए। अभी सर ने सभी कटिया ही ली है, लगभग 95%। एक कट्टा लिया है, बाकी कटड़ी वाली भैंस ली है सभी और दुधारू भैंस है सभी।
ओके ओके. तुम्हाला पण आम्ही हे करतो, सजेशन करतो की तुम्ही पण आपल्या भागामध्ये ह्या मशीन येऊन चांगल्या त्याच्यावर ब्रीडवर काम करा आणि इकडे यायची आपल्याला परत गरज नाही भागली पाहिजे.
हो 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 हो, नाही, याच्यासाठी सरकारनं पण मदत केली पाहिजे ना.
हम्म, हम्म,
आता गाव तिथं तलाव त्यांनी बांधलं पाहिजे, परंतु तलाव बांधण्यासाठी पाणी पाहिजे, तर पाणी पाहिजे तर धरणं वाढवले पाहिजेत.
हम्म, हम्म, हम्म,
जो काही आपल्या पश्चिम घाटामध्ये सह्याद्री पर्वतावर जो काही एवढा मोठा पाऊस पडतो तो पाणी
हम्म, हम्म.
पश्चिम उतारावरून ते पाणी घरांगळात जाऊन ते परत ते समुद्राला जाऊन मिळतंय पाणी.
वेस्टेज होत. हम्म,
ते पाणी जर खालच्या ठिकाणी ते वाढवून जर अनेक बोगदे काढून जर पूर्व उतारावर बोगदे काढले तर हा पूर्ण महाराष्ट्र नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
तर हे काम आपल्या महाराष्ट्र शासनानं हाती घ्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
यामुळं आपला शेतकरी राजा सुखी होईल आणि तो निश्चितच या शासनाला आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद, दोन्ही हातांना आशीर्वाद देईल असं मला खात्री आहे.
हां, ह्यांना म्हशी, ह्यांच्याकडून म्हशी घ्यायला तुम्ही सल्ला द्याल का म्हणजे सजेशन?
हो, निश्चितच निश्चितच, कारण मी अनेक यूट्यूबर मी बघितलेले आहेत आणि अनेकांचा मी तसा अनुभव पण जे माझ्या अगोदर ते ज्या म्हशी आणल्या त्यांच्याकडून पण काही चर्चा अंती असं लक्षात आलं की जे काही तुम्ही
हम्म, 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 व्हिडिओमध्ये.
तिथून जे काही लोकांना ह्यांना कळतंय त्यांना कळतंय म्हणून तुम्ही जे घेऊन येताय, तर ते लोक आणि इथले काही लोक मिळून ते शेतकऱ्यांना लुबाडतात आणि ते हाय रेटमध्ये मिळवून देतात.
हं, हं, हं. हां, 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 हां. बरं, बरं.
आणि त्यामुळं परत तो शेतकरी अगोदरच तो पाचवीला दारिद्र्य त्याच्या पाचवीला पुजलेला आहे, परत त्यात हे भर, त्यामुळं ते शेतकरी त्यातून उठतच नाही.
ओके, ओके. बरोबर. हां. त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
हां, म्हणून त्यांनी सरळ सरळ या माणसाला मी अनेक ठिकाणी ऐकलेलं आहे, तुमच्या Great Maharashtra या चॅनलच्याद्वारे मी यांच्या अनेक मुलाखती मी पाहिलेल्या आहेत.
हं, हां. हं, हं,
अनेक आपले शेतकरी माझ्या अगोदर जे आलेत त्यांनी जे सजेशन केले त्याच्यावरून मी पण असंच सजेशन करेन की हा माणूस प्रामाणिक आहे आणि जे काही आहे ते आपल्यासाठी हा माणूस झटत आहे.
हं, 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 हं. बरोबर.
आपलं सगळं काही सोडून रात्र म्हणजे रात्र आणि पहाटे म्हणजे पहाटे, पहाटे आम्ही रूमवर मुक्कामाला असतो, तर तिथंसुद्धा चलो शेठजी वो कल ले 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 लिए वो भैंस के दूध देखना है, चलो वो टायमिंग हुआ है, चलो उठो.
हं, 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 हं.
तर आम्हाला असं तोंड न धुतासुद्धा त्यांनी घेऊन जातात, मग परत आल्यानंतर आम्ही आंघोळ करायचो. तर असा हा मेहनती माणूस आहे आणि प्रामाणिक आहे.
ओके, म्हणजे
तर अशा माणसाकडे या, राहणं जेवणं सगळं फ्री आहे इथं.
बरोबर. हं, हं, हं,
आणि अगदी मी तर त्यांना येताना म्हणलो, सर आप कितने लोग आ रहे हैं?
हं, हं,
तो साहब ने पूछा मुझे, तो मैंने पूछा महावीर सेठ मैं अकेला आ रहा हूँ, मैं अकेला आ रहा हूँ, जो भी है मेरे लिए आप भगवान है, बस और किसी की ज़रूरत नहीं है.
हं, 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 हं,
ठीक है सर जी आ जाओ बोले.
हं, हं, हं.
तर असं मी त्यांच्याकडं आलो आहे, त्यामुळं ते प्रामाणिक माणूस आहे.
ओके. हं,
तर यांच्याकडे येऊन ते अजिबात फसगत होणार नाही हे मी गॅरंटी देतो.
हं,
तुम्ही या, तुम्ही अनुभव घ्या, तुम्हीसुद्धा त्यांचा गॅरंटी घेणार उद्या.
ओके.
हां, एवढं निश्चित.
तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल Great Maharashtra चॅनलकडून खूप खूप धन्यवाद. तुमचा व्यवसाय असाच पुढं भरभराटीला जावं त्यासाठी शुभेच्छा.
हां, धन्यवाद पाटील सर.
धन्यवाद.
तर तुम्हीसुद्धा Great Maharashtra या चॅनलच्या माध्यमातून तुम्हीसुद्धा जे काही शेतकऱ्यांसाठी करता येणं शक्य आहे तेवढं तुम्ही करत आहात.
हं,
मी खूप काही दिवस झालं तुम्हाला फॉलो करतोय, बघतोय मी तुमचे यूट्यूबवरील सर्व काही चित्र व्हिडिओज बघतोय मी.
हं, हं, हं. व्हिडिओज. हं,
तर तुम्हीसुद्धा जे शेतकऱ्यासाठी जे करत आहात ते जगाच्या पोशिंद्याला तुम्ही एक उभारी देण्याचा तुमचा जो प्रयत्न आहे, या प्रयत्नाला माझ्याही शुभेच्छा आहेत.
हं, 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 हं,
आपण विठ्ठल पाटील हे नाव निश्चितच शेतकऱ्यांसाठी झटलेला माणूस म्हणून हे नाव पुढं यावं आणि ते येईल याची मला गॅरंटी आहे.
हं, हं,
तर त्याबद्दल पुढच्या वाटचालीसाठी Great Maharashtra या चॅनलला मी मनापासून शुभेच्छा देतो.
हं. धन्यवाद सर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर जी नमस्कार.
नमस्कार सर जी.
कितीला घेतली हो म्हैस?
हां, हे एक 22.5ला.
दूध पूछो सर जी, कितना दूध दिया है इसने?
हां, दूध 18 लिटर आहे.
किती दुधाचं? 18 लिटर.
1,22,500 का मिला सर जी,
1 लाख.
1,22,500.
22.5 का कमाल हो रेट।
तपासून बघितले का?
हां.
दो
सेठ बोलता है अगर ऐसा ऐसा भैंस मिलता है मैं 2-3 गाड़ी लेके जाता हूँ।
कितने ब्यात काय आहे?
ये सेकंड टाइमर है सर जी।
तुम्ही आता इथे तपासून बघितलं ना की एका टायमिंगला किती दिलं मग?
हो, तपासून पाहिजे. हो हो.
ठीक आहे,
नीचे का ऑर्डर क्वालिटी बहुत अच्छा है सर।
चुकीचं गेलं.
ठीक आहे, ठीक.
नीचे फीमेल का इसके नीचे कटिया। ये भैंस भी सर जी 16-17 लीटर दूध देगी। 1 लाख कितना लिया सर जी? 1,30,500 का लिए।
सही आहे, सही.
कितीला घेतली का?
1,30,500ला. बरोबर आहे.
आणि किती लिटर दूध कपॅसिटी?
1,30,500 रुपये ऑर्डर क्वालिटी बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया।
हे 16 लिटरचे आहे.
ले भैया 16 लीटर निकाले सर जी, बहुत अच्छे ऑर्डर के, बड़े ऑर्डर की भैंस है।
मिल्क कॅपॅसिटी 16 आहे गॅस.
नीचे फीमेल काफ है, केवल एक ही मेल काफ का भैंस लिया, बाकी फीमेल काफ है सब।
ठीक है, ठीक.
ये भैंस लिया साहब ने 1,30,000 पाएगा।
1,30,000 का?
पहले भैंस लीजिए सर जी, शुरू में आते ये भैंस लीजिए पहला बार स्टार्टिंग में।
हाँ हाँ, सही है, सही है, सही.
लंबाई बहुत, हाइट बहुत अच्छी है और दूध कैपेसिटी बहुत बढ़िया है। नीचे का आंचल भी बिल्कुल नॉर्मल है, ना बड़ा ना छोटा है। 15-16 लीटर दूध नॉर्मल निकाले बिल्कुल। नीचे फीमेल काफ है।
कितने ब्यात की है?
ये सेकंड टाइमर है सर जी, सेकंड टाइम बिल्कुल जेड ब्लैक है। देखो कितनी ब्लैक जेड ब्लैक जैसी है।
कितीला घेतली सर?
हां, ही 1,29,000ला घेतली. एक 18 लिटर दूध करेल.
बघितली आहे तपासून इथं.
हो, तपास.
नीचे का ऑर्डर देख बहुत ही बड़ा सर जी, बहुत ज़्यादा।
कितने ब्यात का है अभी?
ये सेकंड टाइमर है सर जी। नीचे का बहुत अच्छा है, नीचे का बहुत ज़्यादा अच्छा है। नीचे भी फीमेल काफ है, पकड़ी नीचे पक्की रहेगी दूध में। बहुत अच्छा ऑर्डर क्वालिटी देखो कितना बार ऑर्डर है, देखो कैसे चल रही है पहलवान की तरह। अभी 16-17 लीटर दूध तैयार है।
कितने ब्यात की है अभी?
ये सेकंड टाइमर है सर जी।
कितने में मिलेगी फिर?
ये 1,36,000 की दी है,
ले आएगी कितने में?
16-17 1.36 का।
सोलापुर के kisaan का है.
हाँ, ऑर्डर क्वालिटी देखो, दिखाओ एक बार ऑर्डर।
दूध कितना है?
अभी 16-17 सर जी, 18 लीटर दूध निकालिए आराम से। नीचे फीमेल है।